वृषभ राशी दिवाळीपूर्वी पाच अविश्वसनीय चमत्कारिक बदल, देवही थांबून पाहतील. मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या स्वामींची कृपा या चॅनलमध्ये. वृषभ राशीच्या व्यक्तींसाठी येणारी ही दिवाळी साधारण दिवाळीच्या प्रकाशापेक्षा काही जास्तच चमकदार आणि जादुई ठरणार आहे. ब्रह्मांडाच्या यंत्रणेने, देवांनी आणि ग्रहयोगांनी यंदा वृषभ राशीच्या जीवनात अशी चमत्कारिक घडामोडी ठरवल्या आहेत, ज्या फक्त अनुभवल्या जाण्याजोग्या आहेत, पण सांगता येत नाहीत. चला, थोडक्यात पण सखोल पाहूया पाच महत्त्वाच्या चमत्कारिक बदलांचा प्रवास. एक. आर्थिक चमत्कार, संपत्तीची अनपेक्षित लाट. वृषभ राशीच्या काही व्यक्तींना अचानक आर्थिक सुवर्ण संधी दिसणार आहेत. हे फक्त नोकरीतील वाढ किंवा व्यवसायातील प्रॉफिटपुरते मर्यादित नाही, तर काही जुने नुकसान किंवा हडपलेली गुंतवणूक पुन्हा जीवनात परत येईल. उदाहरण, एखाद्या वर्षापूर्वी केलेल्या शेअरमध्ये अचानक फायदा, न संपलेला करारातून मिळणारा बोनस किंवा अनपेक्षित देणगी. भावनिक परिणाम, मनात समाधान, आत्मविश्वासाची भरभराट आणि भविष्याबद्दल सकारात्मक दृष्टिकोन निर्माण होईल. गूढ संदेश, देवांचा हा उपहार फक्त बाह्य संपत्ती नाही, तर तुमच्या कर्माने कमावलेल्या योग्यतेचा पुरावा आहे. दोन. नातेसंबंधांचा चमत्कार, जुने नाते पुन्हा चमकणार. कौटुंबिक तणाव, मित्रांमध्ये दुरावा किंवा प्रेमात झालेला मनमुटाव अचानक मिटेल. काही लोकांना अशी संधी मिळेल जिथे एक जुना मित्र किंवा नातेवाईक परत येऊन जीवनात आनंद निर्माण करेल. उदाहरण, दोन वर्षापूर्वी तुटलेल्या नात्यात अचानक संवाद किंवा व्यावसायिक भागीदारीत झालेला मतभेद दूर होणे. भावनिक परिणाम, मनात शांतता, अंतर्मनात समाधान आणि सामाजिक वर्तणुकीत नवा उत्साह. गूढ संदेश, ब्रह्मांड या नात्यांना पुन्हा प्रगल्भ करण्याची संधी देत आहे. जेव्हा देव हस्तक्षेप करतात तेव्हा नाते फक्त बाह्य नाही, तर आत्म्याशी जोडलेले असते. तीन. आरोग्याचा चमत्कार, शरीर आणि मनाची उन्नती. वृषभ राशीच्या लोकांना अचानक आरोग्यात सुधारणा जाणवेल. जुने आजार, मानसिक ताणतणाव किंवा शरीरात दीर्घकाळ टिकणारे त्रास कमी होतील. उदाहरणार्थ, रक्तदाब, साखर किंवा स्नायूसंबंधी त्रास कमी होणे, योगध्यान किंवा आयुर्वेदिक उपचारांचा परिणाम त्वरित दिसणे. भावनिक परिणाम, शरीरातील ऊर्जा वाढेल, आत्मविश्वास दृढ होईल आणि मनशांती प्राप्त होईल. गूढ संदेश, देवांचा संदेश आहे की शरीर ही आत्म्याची खरी मंदिर आहे. त्याची काळजी घेतल्यावरच जीवनात चमत्कार घडतात. चार. आध्यात्मिक चमत्कार, अंतरात्म्याचा प्रकाश. वृषभ राशीच्या जीवनात अचानक आध्यात्मिक जागरूकता वाढेल. एखाद्या अनुभवामुळे किंवा स्वप्नातून मिळालेल्या संदेशामुळे मनाची प्रगल्भता आणि अंतर्मनाची स्पष्टता येईल. उदाहरण, ध्यान किंवा योगामुळे अंतर्मनातील भयानक ताण दूर होणे, एखाद्या संकेतामुळे योग्य निर्णय घेणे सोपे होणे. भावनिक परिणाम, आत्मविश्वास, अंतर्गत शांतता आणि भविष्यातील मार्गदर्शनाची स्पष्टता मिळेल. गूढ संदेश, देव आणि ब्रह्मांड तुमच्या सोबत आहेत. प्रत्येक निर्णय आणि अनुभव तुमच्या आत्म्याच्या प्रगल्भतेसाठी आहे. पाच. संधींचा चमत्कार, भविष्याची नवी दिशा.
वृषभ राशीच्या लोकांसाठी अचानक नवे प्रकल्प, नोकरीचे सुवर्ण योग, व्यवसायातील भागीदारी किंवा विदेश प्रवासाचे योग निर्माण होतील. उदाहरण, व्यवसायासाठी नवीन भागीदार, नोकरीतील पदोन्नती किंवा विदेशात नवे संधी मिळणे. भावनिक परिणाम, जोखीम घेण्याची क्षमता वाढेल, आत्मविश्वास बळकट होईल आणि जीवनाच्या नकाशावर सकारात्मक बदल होतील. गूढ संदेश, देव आणि ब्रह्मांड तुमच्या प्रयत्नांना मार्गदर्शन करत आहेत. योग्य निर्णय घेणे आणि संधी ओळखणे हेच तुमच्या हातात आहे. या पाच चमत्कारांचा अनुभव घेण्यासाठी फक्त बाह्य तयारी नाही, अंतर्मनाची तयारी देखील आवश्यक आहे. जेवढे तुम्ही आतून तयार असाल तितकेच बाह्य बदल तुमच्यावर प्रभाव टाकतील. हे लक्षात ठेवा, प्रत्येक बदल तुमच्या कर्मावर आधारित आहे. देवांचं आणि ब्रह्मांडाचं मार्गदर्शन अनुभवूनच जीवनात सत्य, सुख आणि यश प्राप्त होईल. ही दिवाळी फक्त प्रकाशाची नाही, तर अंतर्मनातील आणि जीवनातील चमत्कारांची आहे. देवही थांबून पाहतील. सखोल अर्थ. वृषभ राशीच्या जीवनात दिवाळीपूर्वी घडणाऱ्या पाच चमत्कारांमध्ये केवळ आपल्याला जाहीर यश मिळत नाही, तर ब्रह्मांड आणि देव आपल्या प्रयत्नांचे, कर्माचे आणि धैर्याचे परीक्षण करतात. हे म्हणणे चुकीचे नाही की या बदलांचा अनुभव इतका अद्वितीय आहे की देवही थांबून निरीक्षण करतील. एक, कर्माचे परीक्षक देव. प्रत्येक चमत्कार हा तुम्ही आधी केलेल्या कर्माचा फळ आहे. देव फक्त बाह्य परिणाम पाहत नाहीत, मनाची शुद्धता, प्रामाणिक प्रयत्न आणि संयम यांवर देखील त्यांचा दृष्टिकोन असतो. उदाहरणार्थ, आर्थिक चमत्कार फक्त पैशासाठी नाही, तर तुमच्या मेहनती आणि नैतिकतेवर आधारित आहे. दोन, जीवनाच्या गूढ योजनेत देवांचा हस्तक्षेप. या काळात जे बदल घडतात ते स्वाभाविक वाटत असले तरी देव आणि ब्रह्मांड हळूच मार्गदर्शन करतात. ज्या नात्यांमध्ये तणाव होता ते अचानक सुधारले तर देवाची कृपा, मनाची परीक्षा आणि तुमच्या धैर्याची दखल असेल. अर्थातच देव फक्त पाहत नाहीत, तर तुमच्याशी संवाद साधत आहेत, संदेश देत आहेत आणि योग्य मार्गावर ठेवत आहेत. तीन, चमत्काराचा गूढ आणि आध्यात्मिक संदेश. जेव्हा देव थांबून पाहतात तेव्हा ते तुमच्या अंतर्मनाच्या जागरूकतेवर आणि आत्म्याच्या प्रगल्भतेवर अभिमान बाळगतात. प्रत्येक चमत्कार आपल्याला केवळ बाह्य सुख देत नाही, तर मन आणि आत्म्याची उन्नती घडवतो. या अनुभवामुळे तुमच्यातील आत्मविश्वास, धैर्य, संयम आणि जीवन प्रतिक्रियाशीलता वाढते. चार, देवाचे थांबून पाहण्याची ऊर्जा. हे फक्त निरीक्षण नाही, तर सकारात्मक प्रेरणा देखील आहे. देव तुमच्या प्रयत्नांवर समाधानी असल्यास पुढे आणखी सुवर्णसंधी, आध्यात्मिक उन्नती आणि यश तुमच्यासाठी तयार राहतात. म्हणजे या दिवाळीच्या काळात होणाऱ्या चमत्कारांचा अंतिम अर्थ केवळ आपल्या यशात नाही, तर देवाच्या कृपेतील सहभागात आहे. देवही थांबून पाहतील म्हणजे तुमच्या कर्माचे, धैर्याचे, प्रामाणिकतेचे आणि अंतर्मनाच्या शुद्धतेचे परीक्षण ब्रह्मांड करत आहे आणि या दिवाळीच्या चमत्कारांमध्ये त्यांचा सहभाग तुम्हाला अधिक स्पष्ट आणि अनुभूतीपूर्ण स्वरूपात दिसणार आहे. शेवटचा संदेश, दिवाळीपूर्वी वृषभ राशीच्या चमत्कारांचा अर्थ. वृषभ राशीच्या जीवनात येणारे हे पाच चमत्कार फक्त बाह्य परिणाम नाहीत, तर आत्म्याच्या प्रगल्भतेसाठी, कर्माच्या फळासाठी आणि ब्रह्मांडाच्या गूढ योजनेसाठी आहेत.
या दिवाळीत तुम्ही ज्या प्रत्येक चमत्काराचा अनुभव घेणार आहात त्यामागे देवांचा आणि ब्रह्मांडाचा गहन विचार आणि मार्गदर्शन आहे. एक. कर्म आणि प्रयत्नांचा पुरस्कार. प्रत्येक चमत्कार हे तुम्ही आधी केलेल्या कर्माचे फळ आहे. आर्थिक, नातेसंबंध, आरोग्य, संधी किंवा आध्यात्मिक उन्नती यातील प्रत्येक बदल तुमच्या मेहनती आणि शुद्ध विचारांवर अवलंबून आहे. हे लक्षात ठेवा की देव फक्त पाहत नाहीत, तर तुमच्या प्रयत्नांवर गौरव करत आहेत. दोन. अंतर्मन आणि आत्म्याची शुद्धी. या चमत्कारांचा उद्देश फक्त बाह्य यश मिळवणे नाही, तर मन, आत्मा आणि अंतरात्म्याची उन्नती आहे. जेव्हा तुमच्या जीवनात अडथळे दूर होतात, जुने नाते सुधारतात आणि मानसिक शांती येते, तेव्हा तुम्ही फक्त आनंदी होत नाही, तर आत्म्याच्या प्रकाशात चालत आहात. तीन. देवांचा सहभाग आणि मार्गदर्शन. देवही थांबून पाहतील या अनुभवाचा अर्थ असा आहे की देव तुमच्या जीवनातील महत्त्वाच्या क्षणांना निरीक्षण करतात, मार्गदर्शन करतात आणि योग्य निर्णय घेण्यास प्रेरणा देतात. चार. दिवाळीपूर्वीचा गूढ संदेश. ही दिवाळी फक्त प्रकाशाची आणि उत्सवाची नाही, तर जीवनात नवे पर्व सुरू करण्याची, आत्मविश्वास वाढवण्याची आणि आत्म्याशी संपर्क साधण्याची वेळ आहे. यंदा येणाऱ्या चमत्कारांमुळे तुम्ही केवळ यशस्वी होणार नाहीत, तर मनशांती, आत्मज्ञान आणि जीवनातील स्थायित्व देखील अनुभवणार आहात. या दिवाळीत घडणारे चमत्कार आपल्या जीवनातील आध्यात्मिक, भावनिक आणि भौतिक तटस्थतेची खरी परीक्षा आहे. जेवढे तुम्ही आतून सज्ज असाल, तितकेच बाह्य चमत्कार प्रभावी होऊन देव आणि ब्रह्मांड दोघांचाही आनंद घेतील. त्यामुळे उत्सवाचा आनंद, अंतर्मनाची शांती आणि कर्माची फळे हे सगळे मिळून या दिवाळीला तुमच्या जीवनात अविस्मरणीय बनवणार आहेत. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये जय श्री गुरु देवदत्त लिहायला विसरू नका. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.